Kolhapur शहरातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. गेल्या 3 वर्षात रस्त्यांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी शासनाकडून आलाय, पण रस्त्यांची अवस्था काही सुधारलेली नाही. त्यामुळे महापालिका प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी अधिकारी आणि ठेकेदारांना घेऊन फेरफटका मारावा अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं केली आहे. रस्त्यांच्या दुरावस्थेबद्दल संबंधित ठेकेदार आणि जबाबदार अधिकाऱ्यांना निलंबित करावं अशी भूमिका ठाकरे गट शिवसेनेनं मांडली आहे. Kolhapur शहरातील खराब रस्ते प्रश्नावर ठाकरे गट शिवसेनेनं व्यापक आंदोलनाचा इशारा दिलाय. शहरातील बहुतेक सर्वच रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. खड्डेमय रस्त्यांमुळे जनतेचे आणि पर्यटकांचे प्रचंड हाल होत आहेत, पण महापालिका प्रशासक कुणावरही कसलीही कारवाई करत नाही. अनेक महापालिका अधिकाऱ्यांची ठेकेदारांबरोबर छुपी भागीदारी आहे, तर नेते मंडळींची टक्केवारी, अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष यामुळे शहरातील रस्त्यांची पूर्ण वाट लागली आहे. तरीही कोणत्याही ठेकेदारावर कधीच कारवाई झालेली नाही असा आरोप शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केलाय. प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी केवळ नोटीस न काढता रस्ते बनवणाऱ्या ठेकेदारांची बैठक घ्यावी, चुकीचं काम करणाऱ्यांना काळ्या यादीत टाकावं अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. महापालिका प्रशासकांनी एकदा दुचाकीवरून Kolhapur मध्ये फेरफटका मारावा म्हणजे रस्त्यांची अवस्था कळून येईल असं पत्रकात म्हटलंय. या पत्रकावर विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी यांच्या सह्या आहेत.